हर्षद तू?
साक्षी तू?
हा अरे पण हे काय करतोय? गाडी करायचं काम घेतलं काय तू?
अगं नाही, अगं ती
अच्छा नाही राहू दे राहू दे, कळले तुझे लायकीच नाही तर हीच होती.
मी तुला म्हणलं ना की
नाही राहू दे, तू काही म्हणूच नको, कारण बरं झालं मी तर खरंच मी स्वतःला खरंच चांगलं मानते आता, कारण ना मी तू सोबत राहिली नाही आणि तुला लवकर सोडून दिलं. जर तुझ्या जर नादी लागले असेल ना, आता मला पाणी द्यायला लागलं असतं तुला पुसायला, की बाबा धर पुस. आणि बरं झालं खरंच, कारण तू तसाच होता पहिला पण.
आर
काय
इतक्या दिवसातून तू भेटली, आपलं थोडं बोल नाही काय तू असल्या गोष्टी बोलती तू.
कशाला नको बाबा, मी तर काम करायशी बोलत पण नाही आता.
ही हिथंच राहते का?
हा इथंच राहते मी. हा मग अजून तू सुधारला नाही, तसंच बोबडा बोलतो आणि अजूनही तसाच आहे तू. बरं झालं मला कुठून बुद्धी आली आणि मी तुझ्यासोबत सोडून म्हणजे तू सोबत राहायचं नाही असा निर्णय घेतला. नाहीतर बाबा आज माहित नाही मी कुठं असते, नाही तर मला जुना भांड्याला लावून दिलं असतं तू दुसरीकडं.
लग्न झालं काय तुझं?
हा लग्न झालं बाबा, चांगला सुखाचा संसार आहे आता, नवरा पण चांगला जॉबला आहे कंपनीत आहे.
का तू परत फोन करायचा प्रयत्न केला नाही?
कशाला म्हणलं चांगला नवरा भेटला मग कशाला काय करायचं फोन बिन.
मी लय वाईट होत आहे का नाही?
हा नाहीतर काय होताच वाईट, कसं टोकार होता इकडे तिकडे हिंडायचा गल्ली बोळ्यात. काय आता जाऊ दे. आणि काय हा अवतार केलाय, असं कसा अवतार तुझा? बरं ये गाडी बिडी पुसायचं 5-6 हजार तरी येतं का नाही महिन्याला? घर चालतं का नाही? का हाय तसंच आहे तुझं? आणि हे बघ तुला अजून एक गोष्ट सांगते मी, इथं कोणाला सांगू नको बरं सोसायटीमध्ये आपण एकमेकाला ओळखतोय म्हणून.
का काय होईन सांगितलं?
अरे बाबा हाय तेवढी माझी इज्जत जाईल निघून, लोक मलाच बोलते ना अशा काही कामगारासोबत बेकारड्यासोबत ओळख ठेवली.
किती दिवसापासून इथं राहती?
आता बरं 2-3 महिने झाले आता शिकाले.
2-3 महिने झालं का?
हा
तरी मला कसं काय दिसले नाही काय नाही.
हा ना मला लय दिवसातून दिसलाय. ऐक आमची गाडी पण पुसायला येशील का मनावर? अरे चांगले पैसे देईन तुला.
कसली गाडी?
अरे टू व्हीलर आणि माझी स्कूटी तेवढीच पुस फक्त.
स्कूटी होय.
हा
नमस्कार मालक, तुमच्याकडेच येत होतो पण तुम्ही इथंच भेटले.
नमस्कार. हा
हे आपलं या महिन्याचं भाडं बरं का?
मला
जरा लेट केलं, जरा टायमाला देत
अरे
हा ते पगार लेट झाला हो थोडा, त्यामुळं.
जा ना भाडं आणून. हा बरोबर आहेत ना?
हा बरोबर आहे, 8,000 आहेत.
हा
अरे आधी तू याला मला का म्हणतोय आणि पैसे कसले देतोय?
चला येऊ का?
गाडी पुसायची देतो काय?
कसले म्हणजे? कसले पैसे म्हणजे? अख्ख्या सोसायटीचे मालक आहेत, त्यांच्याकडे नाही द्यायचे तर कोणाकडे द्यायचे? तुझ्याकडे द्यायचे का पैसे?
काय म्हणजे ही बिल्डिंग यांची काय?
हो मग त्यांची बिल्डिंग आहे ही अख्खी.
तुला काहीतरी मिसगाईड झालं या. एखाद्याच्या राहणी मानावून अशा दिसण्यावरून त्याची कधी लायकीच काढू नाही. आणि स्वतःची गाडी पुसाय काय लाज वाटली पाहिजे? असल्या 10 गाड्यात माझ्याकडे 10. आणि तुझ्या नवऱ्याला काही काम नसलं ना त्याला इथं काम लावून देतो. तुझ्या हर्षदला ओळखीत ना, तो हर्षद गरीब होता पण स्वाभिमानी होता. आणि आता तुझ्या हर्षदला ओळखीत ना, हा हर्षद वेगळा आहे. कळलं का?
काही झालं होतं का मी यायच्या आधी?
नाही काही.
नाही काय नाही.
पण ठीक आहे, मी येतो, मला ऑफिसला जायचंय.
हा चाल,
हा चल.
बरं ठीक आहे, मी पण निघते.
थांब ऐक, एखाद्याची लाईक काढू नको परत कधी.
ह्या लायकी शब्दामुळेच एवढ्या 5 वर्षात मी बदललोय, कळलं का? जा आता.
ठीक.